या ठिकाणी राज्याचे बहुजन समाजाचे नेते सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब आणि खुडूस, डोंबाळवाडी, फुलेवस्ती आणि परिसरातून आलेले प्रमुख पदाधिकारी आज सन्माननीय जानकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी संपूर्ण पंचक्रोशीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. सन्माननीय उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी
गेल्या वेळेला मतदान किती पोच झालं?
मतदानाचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी सन्माननीय जानकर साहेब उपस्थित आहेत.
बसा की वर.
हॅलो.
गेल्या वेळेचं मतदान किती पोच झालं होतं? 5080 मतदान आहे ना? 48. 5080 मतदान आहे. मी सांगतो. पोल किती झालं होतं गेल्या वेळेला?
गेल्या बारीनं 3211 पोल झालं.
3211. आणि हे गेलं होतं किती?
2184 बीजेपी आणि 555 राष्ट्रवादी.
गेल्या वेळेला कोण गेलं होतं राष्ट्रवादी? 555.
नाही, त्यानं 500 नेले म्हणजे आता येत नाही.
आणि वंचितला बी जास्त, 260, वंचितला 260 घेऊ.
बसा, बसा, वर बसा.
वर. वंचितला 260.
पाप आपल्यापेक्षा मोठे. नाही नाही, सभेला जायचं ते वरच्या भागाकडे, वरच्या भागाकडे आहे. लाटेपुटी.
या बाबा.
आबा आबा इकडे.
इथं पुढे.
आबा या. आव इकडे. नाही नाही या. आबा इकडे. पुढे या की.
तुम्ही खुर्ची बसला की जाणार झालं तुम्ही.
एक मिनिट.
ऐकू येत आहे ना बाकीच्या पलीकड? आपण या ठिकाणी बाजूला दिसत नाही नाही ना कोणी? तर निश्चितपणानं तुम्हाला सगळ्यांची जी इच्छा होती ती सातत्यानं आपल्याला डावललं जाते, बाजूला ठेवलं ते 55 ते आता जाता कामा नये. लोखंडी वस्ताद ती काय बरीच मंडळी त्या ठिकाणी आतून बाहेरून त्यांचं काम करत होती, त्यामुळे गेलो होतो. पण आता ते मतदान कसलंही जाता कामा नये याची काळजी तुम्हाला सगळ्यांना घ्यावी लागणार. कोण असेल तसं गावामध्ये तर त्यांना समजावून सांगणं की उद्या भविष्यामध्ये आपल्याला मतदान 7 तारखेचं झाल्यानंतर पुन्हा कुणी वाली नसणार आहे. आता तात्पुरतं 7-8 दिवसच ही मंडळी आहे. यानंतर काय होणार आहे, आपल्याला जे वंचितला मतदान 260 गेलेलं होतं ते सुद्धा एकत्रित वंचितला मतदान देणं म्हणजे पुन्हा भाजपलाच मतदान देणं. या वेळेला तसं न होऊ देता त्या समाजाबरोबर सुद्धा तुम्ही गावातल्या सगळ्या मंडळींनी आता गट सगळे एकत्र झालेले आहेत. तुम्ही सगळे आबा तुम्ही सगळे नामदेवराव ठवरे, सगळीच मंडळी त्या ठिकाणी बसून त्यांच्याशी संवाद साधून चर्चा करून योग्य मार्ग काढून त्यांनाही प्रवाहामध्ये, कारण तालुक्याच्या पुन्हा त्यांनाही दुसरं कुठं जायला संधी राहत नाही. या प्रक्रियेमधनं जो माणूस बाजूला राहील त्याला आपल्याकडे यायला संधी राहत नाही आणि त्यांच्याकडे जायला संधी राहत नाही. कारण पुन्हा कुणीच या प्रक्रियेमध्ये विधानसभेला चार इकडे तिकडे राहिली तरी काय फरक पडत नाही, पण आता लोकसभेसाठी ती गरज आहे आणि आपल्याला दाखवून द्यावं लागणार आहे की बाबा आपलं मतदान 4000 झाल्यानंतर त्या ठिकाणी 3800 मतदान हे तुतारी असणारा माणूस चिन्ह आहे, त्याला झालं पाहिजे आणि तुम्ही तेवढं मतदान वाढवलं पाहिजे. त्यासाठी परिश्रम करणं, बूथवाईज माणसं नेमणं, तुमच्याकडे तुम्ही सगळ्यांनी जबाबदारी वाटून घेतली, पुन्हा उद्या एकत्र बसणं, यासाठी काय सभा मिटिंग आपल्या विरोधातच कोण नाही. त्यामुळं जे वंचितचे घटक आहेत त्यांच्याबरोबर संवाद साधणं, त्यांची जी 200-300 मतं गेलेली आहेत ती प्रवाहामध्ये आणणं आणि आपलं मतदान पोलिंग करून घेणं, हे दोनच काम आहे असं मला वाटतं. मला पुढं बावड्याला सभा आहे जयंत पाटील सुप्रियाताईंची आणि विजोरी आणि विजयवाडीला जायचं आहे. कुणाचं काही असेल शंका किंवा चर्चा किंवा यामध्ये काही अडचण वाटत असेल तर आपण बसून चर्चा करूया. धन्यवाद. बोला ना, कुणाला काय बोलायचं असलं?
कसे आणायचे?
आता त्याचं बाहेर किती आहे ती तुम्हाला मतदार याद्या दिले त्या रामभाऊकडे पण आहे, त्या मी पण दिले ते. आता या जो डोंबळवाडीचे आणि
जंजेवाडी, वस्ती पाणी.
जिंजेवाडी या दोन्ही याद्या आहेत.
पाणी पण आहे त्याच्यात, तीन बुथची पाणी.
आम्ही एक एक गावात घेऊ.
पाणी असू दे किंवा विजुरी असू द्या, जी बाहेर पोरं शिकायला ती किंवा कशा पदर खर्चाने येणार.
कमी पडू दे, लागणार आहे ते लोकसभेसाठीच लागणार आहे, कारण 7 तालुक्याचं या ठिकाणी मतदान होणार आहे. डोंबळवाडीच्या ह्यांची यादी ब्रह्मदेव आणि हे आणि जरा आणि जिंजेवाडीत कोण आहे?
अशोक.
अजय सकट. ते नाही, मी काय म्हणतोय, ते चिन्ह किती नंबरला आहे ते सांगा. फसते ती माणसं. चिन्ह किती नंबरला आहे ते सांगावं लागते. सांगावं लागते हो. म्हणा की.
आज आपल्या खुडूस येथे आपल्या नेते आपल्या ह्या तालुक्यातल्या दोन्ही पार्ट्या एक होऊन त्या दिवशी जे आम्ही वेळापूरला गेलतो, साहेब आणि बाळदादा या दोन्हींनी जे आपल्याला वचन दिलेलं आहे, कारण आज आपल्या समाजाचं जर आपण तुतारीला मतदान केलं तर ह्यावेळेस आपल्या ह्या माढा मतदारसंघातनं जवळजवळ आपल्या समाजाचे 3 आमदार आपल्याला पुढच्या विधानसभेसाठी मिळणार आहेत अख्ख्या माढा मतदारसंघात. तर आपण संपूर्ण लोकांनी तुतारीला चिन्ह करून आपल्या चेअरमनच्या साहेबाचा सुद्धा शब्द, आम्ही तर अगोदरच तुतारीच आहे, म्हणजे तुतारीचं म्हणजे तुतारी नव्हतो, आम्ही भाजपला होतो, पण जिकडं मोहिते पाटील जातील तिकडं आम्ही असल्यामुळं ते आता तुतारीकडे गेल्यामुळं आम्हाला ते तुतारीच घ्यावी लागली, कारण आमचा पक्ष अगोदर ती भाजपमध्ये होत तर आम्ही भाजपमध्ये होतो.
तुतारीवर माणूस आप्पा.
आज ते तुतारीकडे गेले त्याच्यामुळे आमचा पक्ष जसं वसंतदादाचा पक्ष किंवा कोणाचं मोहिते पाटील असतील तिकडं आम्ही, त्या पद्धतीनं आज मोहिते पाटील आणि जानकर साहेब एक झाले. आमचे गौतम बाबाचे बी लई दिवसाचं म्हणणं होतं, तर ते आता संघ एक.
निघावं लागते. कोणाचं काय आहे का?
काय नाही, काय नाही.
हा?
बोला.
ओके.
चेअरमन साहेब, गावाचा असा एक विषय आहे, मागासवर्गीय 801 गट नंबर आहे का नाही, त्यासाठी तुम्ही आता म्हणला जाणार नाही ते दुसरीकडे, फक्त 801चा विषय तुम्ही मार्गी लावला तर सगळे वंचित नव सगळेच घटक तुमच्या बरोबर राहतील.
त्यांना माहित नाही नीट. 801 जिथे सरकारी घटना.
सरकारी घटना, सरकारी जमीन आहे आणि त्यात मोहिते पाटलांनी आता 15 एकर त्यांनी त्यांच्या पद्धतीने घेतलेले आहे.
पहिल्यांदा प्रस्ताव खुडूस गाव होता.
पहिल्यांदा प्रस्ताव खुडूचा असताना सुद्धा
काय गोरगरीबासनी राहायचं
हा राहायला जागाच नाही सध्या.
त्याचा एक
त्यांनी जी
जागा बी लय आहे का अडचण नाही अजून.
अजून शिल्लक आहे अजून जागा.
मला माहिती.